नमस्कार, जय महाराष्ट्र. मी शिल्पा चौधरी, शिल्पा बांते. मी गोंदिया डिस्ट्रिक्टवरून बिलॉंग करते आणि या ठिकाणी आजचा हा जो छोटासा व्हिडिओ बनवायचा जो कारण आहे तो हा आहे की या ठिकाणी मी एक शिवाई उद्योग आहे त्याच्याशी मी काही दिवसांच्या आधी जॉईन झालेली आहे. शिवाई उद्योगच्या माध्यमातून महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी प्रयत्न केला जातो. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम कसं केलं जावं यासाठी ज्या गव्हर्नमेंटच्या योजना राहतात, ज्या आपल्यापर्यंत पोहोचत नाही, अशा ज्या गव्हर्नमेंटच्या योजना त्या आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम शिवाई मंचच्या माध्यमातून केलं जाणार आहे. त्याचबरोबर आपल्याला या ठिकाणी ऑनलाईनमध्ये रील्स वगैरे कशा बनवायच्या आणि त्या सेल कशा करायच्या याचं प्रशिक्षण दिलं जाणार आहे. सोबतच आपल्याला ज्या पण महिलांना नऊवारी साड्या शिवता येत असतील अशा महिलांकडून नऊवारी साड्या ह्या शिवून घेतल्या जाणार आहेत आणि त्यांना मोबदला दिला जाणार आहे. अशाच पद्धतीच्या बऱ्याचशा योजनांच्या माध्यमातून आपल्याला शिवाई मंच हे आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी मदत करणार आहे. तर ज्या पण महिलांनी हा व्हिडिओ पाहिला आणि ज्यांना कोणाला वाटत असेल की आपणही शिवाई मंचमध्ये जॉईन व्हावं, तर गोंदिया डिस्ट्रिक्टसाठी तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता आणि याबद्दलची अजून पूर्ण डिटेल माहिती जी आहे मी तुम्हाला प्रोव्हाइड करेन. आणि ज्याही महिलांना असं वाटतं की आपणच आर्थिकदृष्ट्या सक्षम आहोत पण आपल्यासोबतही अजून काही महिलांना आपण आर्थिकदृष्ट्या सक्षम करावं, अशाही महिलांना तुम्ही हा व्हिडिओ पाठवू शकता आणि माझ्याशी संपर्क करून आपण एक खूप छान समूह या ठिकाणी तयार करू आणि महिलांना जास्तीत जास्त पद्धतीने आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याचा प्रयत्न या ठिकाणी आपण शिवाई मंचच्या माध्यमातून करूयात. धन्यवाद.